नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
अकलूज येथील महर्षी चौकातून जयसिंह चौकाकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात दोन युवक जागीच ठार तर दोघेजण जखमी झाले. ही घटना बुधवारी रात्री अकरा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान घडली आहे. याबाबत अकलूज पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शुभम बाळू चव्हाण वयवर्ष तेवीस, यश नवनाथ शिंदे वयवर्ष वीस, दोघे राहणार वेळापूर, राहुल बापूसाहेब कोळेकर वयवर्ष चोवीस राहणार उघडेवाडी आणि समाधान बुवा सरतापे वयवर्ष तेवीस राहणार खुडूस तालुका माळशिरस हे चौघे मित्र रात्री साडे अकराच्या सुमारास महर्षी चौकातून निसान टोरेटो गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस एन शून्य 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 आठ जयसिंह चौकाकडे निघाले होते. यावेळी त्यांची गाडी प्रचंड वेगात होती. वेगावर नियंत्रण न ठेवता आल्याने अनियंत्रित झालेली गाडी रस्त्यालगत असणाऱ्या दोन झाडांना धडकली. रस्त्याकडेला लावण्यात आलेल्या मैलाच्या दगडाला धडकून गाडी उलट्या दिशेला फिरली. ही धडक एवढी जबरदस्त होती की मागील सीटवर बसलेल्या राहुल कोळेकर याच्या डोक्याचा अर्धा भाग तुटून रस्त्यावर पडला, तर समाधानच्या डोक्याला मार लागल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला. शुभम चव्हाण आणि यश शिंदे हे किरकोळ जखमी झाल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून जखमी यश शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गाडी चालवणारा जखमी शुभम चव्हाण याच्यावर भादवी सहा दोनशे एकोणऐंशी तीनशे चार अशाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.